नमस्कार मंडळी. जसा सूर्याचा प्रकाश हिरव्या शिखरांना उजळून टाकतो तसाच उत्साहाने माझं मन आज फुललंय. या सह्याद्रीच्या खुशीत असं वाटतंय की डोंगरामधली गूढता आज मला काहीतरी वेगळं शिकवून जाणार आहे. चला मग अनुभव घेऊया या डोंगराच्या मातीचा, रानातल्या भाज्यांचा आणि इथल्या लोकांचा. मंडळी, आजपर्यंत फक्त पाऊस होता, आज धुकं पण आहे आणि वारा पण आहे. <laughs> आणि आज गण्यादादा सोबत आपल्याला सुनील दादा सुद्धा मदत करणार आहेत रानभाज्या शोधायला. दादा, कुठली भाजी शोधणार आहोत आपण आज?
वाघोट्याचे.
वाघोट्याची.
हो, वाघोट्याची भाजी ती एक लिंबासारखा प्रकार असतो एक, ती आपल्याला रानामध्ये भेटते नाही का?
कशी असते ती भाजी? अच्छा
लिंबा आणि पाने तिचे पाने पण सेम असतात. हम्म.
अच्छा, पण ते कडवट असते का लिंबासारखी असते? मग
नाही, अशी तुरट असं लागते, तुरट लागते.
तुरट लागते का? मग एवढ्या धुक्यात मिळेल ना आपल्याला ती?
हो मिळेल.
शोधूया मग.
हो ठीक.
हा, लागूया शोधायला. चला, इथे मिळेल का ती भाजी?
हो मिळेल, पण ते मिळायला थोडी कठीण आहे.
हा हा,
चवीला वगैरे भारी आहे, चांगली खायला चांगली आहे साठी.
अच्छा बरं आहे. मग आपण एक काम करूया, आपण तिघांना जरा पसरून शोधूया. ठीक आहे?
ठीक आहे,
पण जास्ती लांब जाऊ नका हा.
हा,
धुक्यात शोधायला अवघड जाईल आपल्याला.
नाही धुक्यात जर समजा हरवलो तर आवाज द्या एकमेकांना, कळलं का?
तर आवाज द्या. हो.
चला पसरूया. सुनील दादांनी आपल्याला सांगितले की ती भाजी लिंबासारखी दिसते आणि तिचे पानं पण लिंबासारखी असतात आणि त्याच्या वेलीवरती काटे असतात. तर इथे तरी दिसत नाहीये. गण्या दादा, सापडली का? असं वाटतोय मी खजिना शोधतोय, पण सध्याच्या घडीला रानभाज्या काय खजिन्यापेक्षा कमी नाहीयेत. काय सुनील भाऊ, मिळाली का? रानभाज्या विविध प्रकारच्या असतात, ते ऋतूनुसार मिळतात, चवीला छान आणि आरोग्यासाठी उत्तम असतात. महाराष्ट्र पश्चिम घाट आणि दख्खन पठार इथे हे जास्तीत जास्त आढळतात, त्यामुळे इकडच्या गावाकडच्या जेवणात ते अतिशय महत्त्वाचे असतात. आजकालच्या लोकांना स्थानिक आणि हंगामी अन्न खूप आवडू लागले, त्यामुळे अशा प्रकारच्या भाज्या उगवणं, विकणं आणि शिजवणं पुन्हा वाढू लागलंय.
आयुष्यात मार्गावर खूप काटे असतात, त्यातला हा एक काटा लागलाच.
सुनील, मिळाली का भाजी?
हा नाही मिळाली, खूप शोधली पण नाही भेटली.
नाही मिळाली. मी पण खूप शोधले रे, पण नाही भेटली मला पण. मग आता काय करायचं?
हो, आता नाना बोलले होते काल मला का चौरच्या ठिकाणी भेटेल म्हणून.
हं. भेटल?
हो हो चल.
चल तिकडे जायचं, चल अभिनयला पण बोलून घेऊ ना मग.
रानभाज्या शोधत फिरणं एका बाजूला आणि मित्रांसोबत या निसर्गाच्या कुशीत भटकणं एका बाजूला. या वातावरणात काहीतरी जादू आहे जी ना शब्दात सांगता येते ना चित्रात दाखवता येते, फक्त अनुभवता येते. आणि त्या क्षणी जर आपले मित्र आपल्यासोबत असतील तर खरंच असं वाटतं की आयुष्यात अजून काय हवं.
नाना बोलले होते सकाळी आपल्याला या ठिकाणी भाजी भेटेल म्हणून.
इथेच मिळेल बोलली काय?
हो, इथेच बोलले होते.
हे हे काय
हा तेच आहे, तेच आहे, वांगोटच आहे.
हे वांग हे ही हीच भाजी आहे का?
हा वांगोटच आहे.
अरे वा, फायनली मिळालेली आम्हाला खूप शोधल्यानंतर.
सुनील, वांगोटच आहे ना रे?
हा हो, वाघोटेच आहे.
पण हे कसं कळतं, म्हणजे लाल आहे हिरवं आहे, कुठलं घ्यायचं मग?
हे आपल्याला याच्यातलं लाल घ्यायचं नाही, फक्त हिरवंच घ्यायचं आहे.
अच्छा, हिरवंच घ्यायचं असतं का, लाल नाही घ्यायचं म्हणजे?
हो, लाल घ्यायचं नाही.
मग ते काय, ते ते चालतं का? ते जे गण्याने हातात पकडले ते ते चालतं ना?
हो हो हो, तेवढं चालतंय. हो
चला काढून घेऊया भाजी मग.
चालेल.
बघू जरा, मला हातात दे एक काढून. हा, अशा रीते आपल्याला ही भाजी पूर्णपणे मिळालेली आहे. आता ती लाल आहे ना, ती नाही घ्यायची आहे.
हो, ही लाल ही नाही घ्यायची.
चालेल, ते नाही घ्यायचं, ते नाही खायचं ना.
हां,
ही आपल्याला हिरवी भाजी पूर्णपणे मिळालेली आहे आणि आता याचा मस्त आपण भाजी करून आता खाणार आहोत.
अभिनय, मी घेतो का जरा, घे ना, मी काढतो रे.
एवढं शोधल्यानंतर, एवढ्या धुकासोबत आणि एवढ्या वाऱ्यासोबत लढून आम्ही आम्हाला भाजी मिळालेली आहे. आता ही आम्हाला पुरेल अशी अशी आशा आहे. चला, हॅलो मंडळी, तो फायनली धुक्याशी, पावसाशी, वाऱ्याशी लढून आम्हाला ही वांगोट्याची भाजी मिळालेली आहे. आणि ही वांगोट्याची भाजी दिसायला फळभाजी सारखीच आहे. मी खूप उत्सुक आहे जाणून घ्यायला की याची रेसिपी नेमकी कशी असते ते. चला गण्या दादा, सुनील दादा, चालू करूया.
आधी आपल्याला ही भाजी चिरून घ्यायची.
हा, चिरून घ्यायची.
हो, तिच्या आतले ते गर आहे तो काढून टाकायचा आहे.
बर, मग त्याला सोलायला वगैरे लागत नाही का?
नाही नाही,
अच्छा, डायरेक्ट कापायची.
हम्म, डायरेक्ट कापायचं.
वा, बघू बघू आतनं कशी दिसते बघू. ही बघा, ही भाजी आतनं अशी दिसते आणि ह्याला सोलून ह्याच्या सगळे बिया काढून आपण एवढ्या ह्याचीच भाजी करतो. ह्याच्या ह्याला आपण फोडणीत टाकतो, हे सगळं आपण आतमधलं काढून टाकतो. खूप इंटरेस्टिंग प्रोसेस आहे.
आणि त्याच्या आतले काढून घे.
असं ना, बरोबर आहे ना?
हां, त्याच्या आतले ते काढून घे. हो.
हां
आणि मग त्याचे बारीक बारीक तुकडे कर, छोटे छोटे असे.
हे आतलं प्रॉपर काढलं ना,
हां, ते आतलं काढून घ्यायचं.
हां,
हा, फक्त साल ठेवायचं ते, असं
हां,
साल ठेवायची
असं
साल ठेवायचे त्याला.
फक्त, बाकी सगळं काढून
साल दिसलं पाहिजे फक्त.
हां.
घ्यायचं.
मित्रांनो, पाऊस वाढलेला आहे परत, छत्री उघडायची वेळ आलेली आहे.
हम्म.
पावसासोबतचं आमचं युद्ध काय संपत नाही बरं का. हे काय निबर झालंय का?
हां, निबर झाले ते आता.
नाही नाही
निघेल का?
मला ते हा पकड.
हे ज्या प्रकारे कापतायत ते थोडं डेंजरस आहे, म्हणजे ते गर काढणं वगैरे जरा डेंजरस आहे, पण ते करणं गरजेचं आहे. चला, पाऊस गेलेला आहे, छत्र्या बंद करूया. हा पाऊस कधीही येतो कधीही जातो, त्याच्या त्याच्या मर्जीचा मालक येतो. मग आता हे गरम करायचं.
आता ते गरम करू आपण. पण थांबा, लगेच नका, कांदा पण चिरून झाला पाहिजे ना आपला.
पहिला कांदा चिरून घ्यायला.
अरे हा, किती कांदा पाहिजे?
हा, कांदा दोन द्या.
दोन कांदे घे.
गणा, थंडी वाजते का?
थंडी वाजली आता, भरपूर थंडी वाजली.
थंडी वाजले.
<laughs>
मी पण जॅकेट आणायचा विसरून दिलं असतं तुला, काय प्रॉब्लेम नाही.
हा.
असं समजायचंच नाही थंडी वाजते, गरम होते आपल्याला, गरमी होते, शी किती गरम आहे असं बोलायचं.
हम्म. <laughs>
वा, कांदा चिरून झालेला आहे.
चिरून
आता लसूण ना, लसूण ठेचून घ्या.
लसूण ठेचून घेऊ आता.
येस, तोपर्यंत गरम करायला घेऊ.
हो, गरम करायला घ्यायचं.
हा, आता गरम करायला
लसूण थोडा जास्तच घे.
चला, पातेलं पण तापतंय आणि वातावरण पण जरा बदलताना दिसतंय. असंच राहू दे बाबा, पाऊस नको आता. हा चला, येस, तेल पण जरा तापतंय.
झालं टाकून ते
आता कांदा टाकून घेऊया.
थोडासा गरम होऊ दे नाही का तेल. आता कांदा टाकू आपण.
हो, जरा गरम हो. याच्यानी जे आपण एरवी पत्त्यांनी जे पकडायचो गरम पातेल्याला, ते आपण आता ह्याच्यानी पकडणार आहोत. गणेशदादांनी मला नवीन ट्रिक सांगितली आहे.
कांदा आता मस्त लाल होऊ द्यायचा का?
हो, लाल होऊन
लाल होऊन मस्त लाल झाला की मग थोडंसं लाल झाला की लसूण टाकून देऊ.
लसूण टाकून देऊ.
या सगळ्या भाज्यांमध्ये फोडणीचा प्रकार कॉमन असतो, सगळी सामग्री सेम असते, म्हणजे कांदा, लसूण, तेल आणि हे तीन चार मसाले हे सगळं सेम असतं. फक्त फरक हाच आहे की प्रत्येक भाजीची एक वेगळी चव आहे. त्या भाजीची चव या फोडणीत उतरते, त्यामुळे प्रत्येक भाजी वेगळी लागते.
कांदा लाल झाला नाही मस्त, लसूण पण टाकून घेऊ आता.
हो, एकदम लाल झालाय. टाकून घेऊया. साल साला सकट टाकतो आपण.
हम्म, चालेल, काढून घेऊ आपण.
हा, चला चला.
चला मसाले टाकून घेऊया.
हो.
हम्म, चला मसाला टाकून घेऊ आपण नाही का.
एवढं घेऊ हळद
हम्म.
हो, घ्या.
एवढी
हम्म.
आणि लाल तिखट.
हम्म.
बस, चला
हा.
स्वाद एकदम व्यवस्थित.
हम्म. मस्त हलवून वगैरे.
हो चला, I think फोडणी व्यवस्थित झालेली आहे आपली, बरं बऱ्यापैकी झालेली आहे.
हा का, भाजी टाकून घेऊ नाही का आता आपण.
टाकून घे, टाक टाक पूर्ण टाक.
हा, भाजी टाकून
वा वा वा, सुंदर फोडणी झालेली आहे. आता हे शिजायला किती वेळ लागेल?
पंधरा वीस मिनिटं लागतील.
पंधरा वीस मिनिटं लागतील.
पंधरा वीस मिनिटं लागतील.
हो.
अच्छा, म्हणजे झाकून ठेवायची का?
झाकून ठेवायचं, थोडंसं पाणी टाकून, पण चवीनुसार मीठ टाकून घेऊ नाही का त्याच्यात.
हो, टाकून देऊ.
हा, मीठ टाकून घ्या, मीठ टाकून घ्या.
हो, मीठ टाकून देऊया.
हां, नंतर मग आपण पाणी थोडंसं पाणी टाकून झाकून देऊ मग.
हा, थोडा गॅस फास्ट करायचा का, म्हणजे पटकन शिजेल.
हम्म. झाकण.
चला आता झाकण ठेवून देऊया आणि भाजी शिजायची वाट बघूया. भाजी झाली असेल का?
हो.
काढ. वा वा वा, अशा रीतीनं भाजी झालेली आहे. चला गण्या, ताबडतोब खायला घेऊया.
हा,
चला.
चला
हो, मस्त झाली आहे.
भाजी उतरू.
हा उतर. वा,
कांद्याच्या सरपटाने उतरते.
सालपटांनी उचललेली आहे कांद्याच्या.
हा.
भाजी थोडी तुरट आहे, थोडी कडवट सुद्धा आहे, पण त्याची एक वेगळी चव आहे जी इंटरेस्टिंग आहे. का वा, एवढं धुकं, एवढा पाऊस, एवढं वारं.
हो ना.
आज वांगोट्याची भाजी शोधताना एक वेगळाच रोमांच अनुभवायला मिळाला. या वाऱ्यातून, पावसातून आणि धुक्याच्या मिठीतून ती भाजी शोधणं म्हणजे जणू गवतात सुई शोधण्यासारखं होतं. पण जेव्हा अखेर ती चवदार भाजी ताटात आली तेव्हा जाणवलं की ही सगळी मेहनत, हा सगळा प्रवास खरंच सार्थकी लागलाय. तर मग भेटूया अशाच आणखी काही रोमांचक अनुभवासह पुढच्या भागात.